चिकन कटलेटसाठी चिकनपासून ते भाज्यांपर्यंत आधी आपण जेव्हा शिजवून घेतो ना सगळं, तेव्हा त्याचा फायदा असा आहे की जेव्हा आपण कटलेट शेवटी फ्राय करतो ना तेव्हा ते आतून शिजले की नाही ह्याचं टेन्शन घ्यायची गरज राहत नाही. तर चला आपण सुरुवात करूया. एक साईडला पाच अंडी फोडून ती फेटून ठेवलेली आहेत. दुसऱ्या साईडला एका कढईमध्ये कांदा फोडणीला टाकून त्याच्यामध्ये गाजर, कोबी आणि शिमला मिरची माझ्याकडे अवेलेबल होती. तुम्ही तुमच्या मनपसंतीप्रमाणे ज्या अवेलेबल असतील त्या भाज्या तुम्ही फोडणीला टाकू शकता. तर ह्या भाज्या आपण हाफ कुक करून घ्यायचं आहे. गरम मसाला टाकलेला आहे, शेजवान सॉस टाकला आहे, धनाजिरा पावडर टाकले आहे, मीठ टाकलेलं आहे. अशा ह्या भाज्या हाफ कुक करून आपल्याला घ्यायच्या आहेत. पूर्णपणे गळगळीत शिजवून पण नाही घ्यायच्या आहेत, हाफ कुक करून घ्यायच्या आहेत. आणि त्याच्यामध्ये टाकायचं आहे आपण शिजवून घेतलेल्या चिकनचा खिमा आणि त्याच्यामध्ये मी टाकला आहे सोया सॉस. आता हे सगळं व्यवस्थित मिश्रण मिक्स करून ठेवायचं थंड व्हायला. एक साईडला मी घेतलेले आहेत ब्रेड क्रम करून हा शेजवान सॉस जो आहे तो मी घरीच बनवलेला आहे. तर आपला चिकनच्या मिश्रणामध्ये मी कांद्याची पात टाकली आणि थोडेसे ब्रेड क्रम्स टाकलेले आहेत बाइंडिंगसाठी. तर आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून मीठ ॲड करून आणि एक्स्ट्राचे चवीपुरते थोडेसे मसाले पण मी टाकलेले होते पुन्हा चिकनमध्ये गरम मसाला वगैरे. तर आता हे बाय व्यवस्थित मिश्रण मिक्स करून हे आपल्याला चिकन कटलेट असे वळून घ्यायचे हव्या त्या आकारामध्ये. आणि जे मी अंड्याचं मिश्रण फेटून ठेवलेलं आहे ते आणि क्रम्ससाठी मी तुम्ही रवा किंवा ब्रेड क्रम्ब वापरू शकता. मी इथे मक्याचा चिवडा फ्राय करून घेतला आणि त्याचे क्रम्ब बनवले आणि त्यामध्ये मी हे फेटू सॉरी त तळून घेणार आहे. म्हणजे अंड्यामध्ये अंड्याच्या बॅटरमध्ये घोळवले, ब्रेड कॉर्नफ्लेक्सच्या क्रममध्ये बुडवले आणि ते हे आता असे फ्राय करून घेतलेले आहेत. शेजवान सॉस आणि मेयोनीज मी घरीच बनवलेले आहे, त्याची रेसिपी तुम्हाला नंतर देईन. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.